तर मला विचाराल तर राष्ट्रवर्धन लोकांच्या हात्यातून खूप आवडते की दोन आठवडे झाले हाऊस चालले सगळ्यात जास्त महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स आहे का सरकारचा परफॉर्मन्स अरे पहिल्या बॉल मध्ये शंभर दिवसाच्या आत एक विकेट घेतली और मी देखोदेगो होता आहे आणि सोप टाकेंच्या मागे नाही का तगडेच घेतले गरीब कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना महिलांना त्रास दिला ना तर राष्ट्रवादी काँग्रेसने विकेट काढणार म्हणजे काय आज तुम्हाला नक्की सहा महिन्यात आमची नोटीस घेऊ तुम्ही खूप खुश होता बदल सगळीकडे वाईट करतो स्वतः तिकडे आता सहा महिन्याची बोलू त्याच्या आता तुम्हाला कळलं का नाही आम्हाला माहिती नाही कोणी सगळीकडे

स्वाभिमानाने स्वाभिमान वाढले